तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आज आपण एका PSU स्टॉकबद्दल म्हणजेच Mazagon Dock Shipbuilders बद्दल ह्या ठिकाणी मित्रांनो चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो बघा, क्वार्टर 3चे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली ह्या ठिकाणी लागलेले आहेत आणि क्वार्टर 3च्या रिझल्ट्समध्ये कंपनीला एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी झालेला आहे. खूप चांगल्या पद्धतीचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने बुक केलेला आहे आपल्या क्वार्टर 3च्या रिझल्ट्समध्ये. सो त्याच्यामुळे मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये येत्या काही दिवसात एक चांगली मोमेंटम येऊ शकते का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. आणि सध्याचे व्हॅल्युएशन्स ह्या ठिकाणी ह्या स्टॉकसाठी बाय करण्याकरिता चांगले आहेत का, ह्याविषयी सुद्धा आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला मित्रांनो तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो मित्रांनो, आत्तापर्यंत जर तुम्ही डेटा ह्या ठिकाणी मित्रांनो पाहिलात तर तुम्ही स्पष्ट बघू शकता की आत्तापर्यंत स्टॉकने खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. 2565% रिटर्न्स मित्रांनो आत्तापर्यंत या स्टॉकने IPO आल्यापासून दिलेले आहेत. करंट प्राईस 2240 रुपये 10 पैशाचं शुक्रवारचं क्लोजिंग प्राईस मित्रांनो होतं. 5 वर्षाचे रिटर्न्स बघा मित्रांनो, 2565% रिटर्न्स, एका वर्षामध्ये 105% पॉझिटिव्ह रिटर्न्स, 6 महिन्यामध्ये मित्रांनो अर्थातच 8.29% मंदी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आता त्याचं कारण काय मित्रांनो, कारण असं गेल्या काही महिन्यांपासून मार्केट अत्यंत मित्रांनो निगेटिव्ह झोनमध्ये चालतंय, त्यामुळे सगळ्याच स्टॉकवरती ह्या ठिकाणी आपल्याला त्याचा परिणाम होताना पाहायला मिळतोय. आत्तापर्यंतचा मित्रांनो लाईफ टाईम हाय बघू शकता 2930 रुपयांचा मित्रांनो ह्याचा काय होता लाईफ टाईम होता. म्हणजे लाईफ टाईम हायचा जर तुम्ही विचार केला तेव्हापासून आत्तापर्यंत ऑलरेडी स्टॉक काय मित्रांनो 21% डाऊन आहे. सो सध्याच्या लेवलला हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का, त्याविषयी देखील आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, आता आपण बघूया की ह्याचे जे काही क्वार्टर 3चे रिझल्ट्स आहेत ते क्वार्टर 3चे रिझल्ट्स कसे लागलेले आहेत. पण त्या अगोदर आपण हे पाहू की कंपनी नेमकं काय करते. सो मित्रांनो, कंपनी एक PSU company आहे, म्हणजे गव्हर्नमेंट कंपनी आहे. मेजॉरिटी जो स्टेक आहे तो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आहे, म्हणजे प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे ह्या ठिकाणी आहे. आणि ज्या काही शिप्स असतात म्हणजे जे काही जहाज असतात, मोठमोठ्या कमर्शियल जहाज असतील किंवा नेव्हीच्या ज्या काही जहाजं असतील सैन्य दलासाठी ज्या काही वापरल्या जातात त्यासुद्धा मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि विशेष म्हणजे काय मित्रांनो, कंपनीकडे खूप चांगली ऑर्डर बुक ह्या ठिकाणी आहे. आता जर तुम्ही विचार केला त्याच्या ऑर्डर बुकचा, सो माझ्या मते आत्तापर्यंत जी कंपनीकडे ऑर्डर बुक आहे ती साधारणतः 39,872 कोटी रुपयांची काय मित्रांनो ऑर्डर बुक कंपनीकडे आहे. म्हणजे इतके मोठे कॉन्ट्रॅक्ट्स कंपनीकडे आहेत जे ह्यांना काय करायचे आहेत, अद्यापर्यंत पूर्ण करायचे आहेत. आता हा जो काय डेटा आहे मित्रांनो सप्टेंबर 2024चा डेटा आहे, अपडेटेड जो काही डेटा आहे म्हणजे अद्यापर्यंत काही कंपनीला नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळालेले नाही आहेत. जर त्यामध्ये काही अपडेट्स आले तर मी ते तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. सो सर्वप्रथम मित्रांनो आपण स्टॉकच्या व्हॅल्युएशनबद्दल जर चर्चा केली तर स्टॉक ऑलरेडी मित्रांनो काय 12 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. कारण बघा, जर बुक व्हॅल्यू तुम्ही पाहिले तर 181 रुपयांची बुक व्हॅल्यू आहे आणि 2230 रुपये करंट प्राईस चालू आहे. सो अर्थातच 12 पटीने स्टॉक महाग आहे. पीईचा मित्रांनो इतका काही जास्त इश्यू नाही आहे, फक्त 32चा ह्या ठिकाणी पी आहे. 89,962 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि लार्ज कॅप कंपनीसाठी 32चा पी मित्रांनो ठीकठाक पी ह्या ठिकाणी मला सध्या तरी वाटतोय. पण बुक व्हॅल्यूच्या अनुसार जर तुम्ही पाहिलं तर डेफिनेटली स्टॉक खूपच जास्त काय ह्या ठिकाणी ओव्हर व्हॅल्यूड आहे.
चला आता आपण चर्चा करूया ह्या ठिकाणी कंपनीचे जे काही क्वार्टर 3चे रिझल्ट्स आहेत ते क्वार्टर 3चे रिझल्ट्स या ठिकाणी कसे लागलेले आहेत. सो डिसेंबर क्वार्टरमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता कंपनीची जी काही सेल्स आहे ती सेल्स अर्थातच खूप जास्त वाढलेली आहे. 3144 कोटींची सेल्स झालेली आहे, जी मागील क्वार्टरमध्ये 2757 कोटींची होती. ऑपरेटिंग प्रॉफिट बघा मित्रांनो 817 कोटींचा झालेला आहे. आणि जर तुम्ही विचार केला मित्रांनो नेट प्रॉफिटचा, सो आता आपण विचार करूया नेट प्रॉफिट काय आहे. सो नेट प्रॉफिट बघा 807 कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरमध्ये फक्त 585 कोटींचा होता. सो डेफिनेटली नेट प्रॉफिटमध्ये मित्रांनो खूप चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो प्रमोटर होल्डिंग जर मित्रांनो बघितलं, सो डेफिनेटली मित्रांनो जे काही प्रमोटर होल्डिंग आहे ती प्रमोटर होल्डिंग खूप चांगली आहे. 84% मित्रांनो प्रमोटर होल्डिंग आहे, 84.83% प्रमोटर होल्डिंग आहे. अर्थातच जो मेजॉरिटी स्टेक आहे तो सगळाच्या सगळा स्टेक जे काही प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे ह्या ठिकाणी याचा मेजॉरिटी स्टेक आहे. आणि कंपनीचं सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो काय आहे की बघा कंपनी पूर्णतः डेट फ्री कंपनी, ऑलमोस्ट फक्त आता 36 कोटींचं कर्ज आहे, त्याच्या अगेन्स्ट 7086 कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. आता ह्याचा उपयोग काय असतो बघा मित्रांनो, जे रिझर्व्स असतात एकतर त्याच्यावर त्यांना व्याज पण मिळतं, दुसरी गोष्ट काही असे अनफॉर्च्युनेट इव्हेंट झाले, सपोज करा काही मंदी आली बाजारामध्ये, सो अशा काळामध्ये रिझर्व्सच असे घटक असतात मित्रांनो जे कंपनीला काय करतात ह्या ठिकाणी ग्रो करायला मदत करतात किंवा सस्टेन करायला मदत करतात. आणि त्याच्या अगेन्स्ट मित्रांनो 740 कोटींच्या सेपरेट इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीच्या आहेत, ज्याच्यातून त्यांना चांगला डिव्हिडंड किंवा अदर इन्कमसुद्धा ह्या ठिकाणी काय होत असणार आहे, मिळत असणार आहे. सो चला आता आपण बघूया मित्रांनो टेक्निकल बेसिसवरती हा चार्ट आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतो आणि सध्याच्या लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. सो मित्रांनो बघा एक चांगला अपमूव दिल्यानंतर स्टॉक एका रेंजमध्ये ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट होताना आपल्याला दिसतोय, म्हणजेच एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्नमध्ये स्टॉक काय होतोय मित्रांनो कन्सॉलिडेट होताना आपल्याला दिसत आहे. अर्थातच मित्रांनो जो काय लाईफ टाईम हाय झाला होता तेव्हापासून आतापर्यंत ऑलरेडी 21% घसरण स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. सो ह्या लेवलला आपण हा स्टॉक बाय केला पाहिजे का? सो मित्रांनो बघा मला असं वाटतं की हा जो डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न असतो तो मित्रांनो एक मंदीचा पॅटर्न असतो, म्हणजे ज्यावेळेला स्टॉक काय होतो ओव्हर व्हॅल्यूड होतो किंवा मार्केटमध्ये मंदी येणार असते त्यावेळेला अशा पद्धतीचा डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न बनतो आणि त्यावेळेला हा ब्रेकडाऊन होऊन स्टॉक खाली जाण्याचे काय असतात मित्रांनो खूप जास्त चान्सेस असतात. म्हणजे ही फक्त मित्रांनो टेक्निकल आणि थेरॉटिकल नॉलेज आहे, असं काही गरजेचं नाही आहे. बऱ्याचशाच वेळेला ब्रेकआउट देऊन मित्रांनो स्टॉक काय करतो पुन्हा एकदा अप ट्रेंडची मोमेंटम ह्या ठिकाणी देतो. पण सध्या तरी मला असं वाटतं मित्रांनो स्टॉक ऑलरेडी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळे स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला घसरण पाहायला मिळू शकते. सो सध्याच्या लेवलला ह्या स्टॉकमध्ये बाईंग करण्याचा सल्ला मी तुम्हाला बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी देणार नाही. जर तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी बाईंग करायची असेल सो माझ्या मते मित्रांनो ह्याच्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे तो ह्या ठिकाणी आहे 1248 रुपयांच्या आसपास. सो माझ्या मते 1248 रुपयांचं जे काही लेवल आहे त्या लेवलला जर हा स्टॉक आपल्याला मिळाला किंवा 1250 रुपयांच्या आसपास आपल्याला स्टॉक मिळाला सो डेफिनेटली आपण यामध्ये काय करू शकतो मित्रांनो बाईंग करू शकतो. आता इतकी मोठी घसरण स्टॉकमध्ये येईल का त्याची शक्यता मित्रांनो थोडीशी कमी आहे, पण सध्याच्या लेवलला जरी हा स्टॉक मित्रांनो आपण घेतला तरी ह्यामध्ये काही जास्त रिटर्न्स आपल्याला मिळणार नाहीत, कारण बघा ऑलरेडी स्टॉक खूप जास्त वाढलेला आहे.
त्यामुळे आता जे काही तुम्हाला रिटर्न्स मिळतील ते एक ॲव्हरेज रिटर्न्स तुम्हाला मिळतील. म्हणजे मॅक्सिमम मला वाटते वर्षाकाठी मित्रांनो एक साधारणतः 12 ते 14% रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी ही कंपनी देऊ शकते, कारण ऑलरेडी स्टॉक प्राईस खूप जास्त ह्या ठिकाणी वाढलेला आहे. सो माझ्या मते ज्यावेळेला स्टॉकचं प्राईस मित्रांनो खाली येईल, 1200-1300 रुपयांच्या आसपास येईल, ज्यावेळेला व्हॅल्युएशन थोडंसं फेअर होईल त्यावेळेला आपण ह्यामध्ये काय करू शकतो मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करू शकतो. डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये एक चांगला रिटर्न मिळू शकतो. सध्याच्या लेवलला जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल सो डेफिनेटली तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, पण मला असं वाटत नाही की सध्याच्या लेवलला इन्व्हेस्टमेंट करणं वर्थ आहे. अर्थातच कंपनी खूप चांगली आहे, खूप उत्कृष्ट आहे मित्रांनो, पण ह्या लेवलला बाईंग करणं मला इतकं जास्त म्हणजे वर्दी वाटत नाही आहे, कारण तुम्ही बघितलं तर ऑलरेडी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे. त्यामुळे जरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तरी तुम्हाला ॲव्हरेज रिटर्न्स मिळणार आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स पाहिजे असतील तर ह्या ठिकाणी स्टॉक खालच्या लेवलला बाय करण्यात कधीही शहाणपणाचं मित्रांनो ठरतं. आणि जनरली असे स्टॉक जे फंडामेंटली काय त्या ठिकाणी स्ट्रॉंग आहेत आणि मोनोपोली स्टॉक्स आहेत. ओके, सो मित्रांनो अगेन हा तुमचा म्हणजे पूर्णतः डिसिजन असेल की हा स्टॉक खरेदी करायचा आहे का नाही करायचा आहे. पण मला विचाराल तर मी ह्या लेवलवरती हा स्टॉक बिलकुल बाय करणं पसंत करणार नाही. जर मला बाय करायचं असेल तर 1248 ते 1200 ते 1300 रुपयांच्या लेवलच्या आसपास मी ह्या ठिकाणी काय करेन, स्टॉक खरेदी करणं ह्या ठिकाणी पसंत करेन. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.